2025 ला जेवढे लग्न झाले, एक रुपया सुद्धा पोराच्या बापानं, पोरीच्या बापानं खर्च केला नाही. इथं चौघ जण आहे पोरीचं लग्न करणार. मजा तुरा काढितो लॉन्स मध्ये तुरा या खर्च अख्खा पोराच्या बापानं केलाय. वरून पोरीच्या बापानं 5-5 लाख रुपये घेतले. कोणाकडून? पोराच्या बापानं. तरी पोराच्या बापाला वरात करायचा किडा आहेच. अरे अरे लाज वाटली पाहिजे. पोऱ्या विक्रीला काढला तो. 10 लाख घेतले त्या पोरीनं. काहींच मंगळवारी लग्न झालं ना, गुरुवारी नवरी गायब. गायब म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली. पाहता ना हो, 80% पोरी इंस्टाग्राम अकाउंट आहे जॉईन. खरं आहे का खोटं आहे बोला. अय ए खरं आहे का खोटं आहे बोला. हा हा आणि त्याच्यामुळं बधीर झाल्या पोरी. तुम्ही पोरींचा अभ्यास करा. आतापर्यंत एकही पोरगी हुशार पोराबरोबर पळून गेली नाही. पोरगी प्रेम करताना हुशार पोरावर करणारच नाही कधी. बंगरीच पोराच्या मागे लागणार. बंगरी म्हणजे छपरी. ई रिव्हरच्या मोटरी चोरीतो, मोटरसायकलचे पार्ट खोलून विकितो. आणि ही त्याला म्हणते माझ्या डोळ्यात पाय काय नटबा दिला त्याचा. बावड्याचा बाजार सगळा. खरंय का खोटं बोला? आणि अजून तुम्हाला सांगतो, शहीद जवानांना श्रद्धांजली वाहताना 5 वर्षात 5 गोष्टी घडणार. सांगू का पुढे जाऊ? एक, 5 वर्ष में जमीन राहणार नाही. अख्ख्या तुमच्या गावात वायले निघाले एकाही माणसाला 30 एकर जमीन नाही. आत्ताच नाही, जमीनच नाही, जमीन मिळणार नाही. 2 एकर जमीन आहे. किती? 2 एकर. 2 पोर आहे. बोला पटकन. एक एकर वाल्याला 2 आहे, अर्धा एकर. कौलाच्या घरात कोणी राहत नाही. कौलाचं घर गेलं. कौलाच्या घरात ज्याला मुलगी लग्न नवरदेव राहतो त्याला लोक मुलगी सुद्धा देत नाही. काही लोकांना पोराचं लगीन करायचं म्हणून स्लॅब टाकायची पाळी आली. इथं चौघांनी टाकला आणि पोरगी गेली पळून, स्लॅब गेला. आणि पोरीचा बाप द्यायला तयार आहे कौलाच्या घरात. तिची आई आई नको बाई, माया कुटीला सवय नाही. तू कशाला आलती का? ऐ आठवत तुला, तू नवरी झाली तेव्हा बैलगाडीत आलती, बैल बसला 2 वेळा घाटात.
म्हणजे 5 वर्षांना जमीन मिळणार नाही, मान्य आहे का बोला? ए बोला, हा किंवा नाही? 2, 5 वर्षांनी डोंगर राहणार नाही. निमा कार्यक्रम संपला, जमीन नाही, डोंगर, बायको तर कवाच नाही, तो मिटलाच, नोकरी नाही. 10 वर्षापूर्वी बीडवरून तुमच्या गावाला यायचं ठरलं तर काही ठिकाणी लोक घाबरत होती, अशी जागा होती. आज 3 किलोमीटर मध्ये 3 पंप, 6 धाबे, 9 बार आणि 113 टपऱ्या आहेत. मोजून या. 5 वर्षांनी धंदा मिळणार नाही. 5 वर्षांनी एकच माणूस जगणार, रात्रंदिवस कष्ट करणारा, कष्टाची लाज न धरणारा, निर्व्यसनी राहणारा आणि गाईची आणि आईची सेवा करणारा. जो पाटील म्हणून राहील त्याचा यशस्वी कार्यक्रम होणार. आणि जेवढे गावात श्रीमंत लोक आहेत तुमच्या, त्यांचे कर्ज तुम्हाला माहित नाही म्हणून श्रीमंत आहे. यांच्या जर सगळ्या बँकेच्या नोटिसा वाचल्या तर बँकेचा शिपाई यांच्यापेक्षा श्रीमंत आहे. यांचा ट्रॅक्टर बँकेने नेला नाही म्हणत्या पाहुण्याचा नांगरा गेला. पाहुण्याच भाड्याच्या घरात राहतो, त्याची मुतारी नांगरितो का चाललंय. आंधळ दळीत आणि कुत्रं पीठ खात आहे. खरे का खोटे बोला? जी कोलगेटची जाहिरात करते तिलाच दात नाही, ती एक म्हातारी आहे तिला दातच नाही, आणि ती म्हणती हे मला पोषण देत आहे. मी म्हणतो देऊ दे, तू लावी ती कुठं हा प्रश्न. चाललंय आंधळ दलित आहे, कुत्रं पीठ खाते. हसण्यावर नेऊ नका, बहिरवाल कुटुंबाचा आदर्श घ्या. 40% शाळेतले पोरं मोबाईल मध्ये रमी खेळून भिकारी झाले. बोला, तुमचं काय मत आहे? गावातले पुढारी काय करतात हा प्रश्न आहे. हो, यामुळे 7व्या पुण्यस्मरणाला श्रद्धांजली म्हणून आता 15 तारखेला म्हणजे आज आता दिवसात जेव्हा शाळा उघडतील सोमवारी, गावाने मिटिंग घ्या, तरुण पोरांनी मिटिंग घ्या, पालकांनी मिटिंग घ्या आणि गावानं निर्णय करा, शाळेच्या परिसरात विद्यार्थ्याचे शिक्षकाचे मोबाईल शालेय कालात बंद पाहिजे. यावर तुमचं काय मत आहे?
तुम्ही हा प्रयोग एक महिना वापरा, फटक्यात फरक पडतो का नाही मला सांगा. मी बोललो का मला शिवाय देता. एक शिक्षक मला म्हणला, तुझ्या बापाच काय जात, तुझ्या बापाच काय जात नाही माझ्या. आज 40% पिढी संपवली तुम्ही. गावातले पुढारी शाळेत अजिबात पाहत नाही, फक्त दोनदा जायचं शाळेत, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला. आणि असे कपडे घालून जातो जसे काय यानंच इंग्रज उचकून लावले. गावातल्या सगळ्या लोकांना सांगतो, पक्ष नंतर, नेता नंतर, साहेब नंतर, पहिलं गाव आणि दुसरा धर्म. आणि आता आपल्याला कीर्तन करायचे नाहीत, आता आपल्याला माणसं वाचवायचे नाहीत, आता आपल्याला धर्म वाचवायचा आहे. आणि आता संकट माणसावर नाही, हजार शिव्या खाणारा माणूस मी दिवसभर हजार हलक्या हाती. आज आपल्याला माणसं वाचवायचे नाहीत, आज आपल्याला धर्म वाचवायचा आहे. आणि आज संकट माणसावर नाहीत, आज संकट धर्मावर आहे. गट नंतर, पक्ष नंतर, नेता नंतर, तुम्ही आणि मी धर्माच्या बाबतीत एकत्र पाहिजे. तुमचं काय मत आहे? तुमच्या माझ्यामध्ये मतभेद अनेक असतील, पण गावचा विकास आणि धर्माचा विकास जर एकत्र केला तरच नवनाथला खरी श्रद्धांजली ठरेल. बोला, तुमचं काय मत आहे? शाळेतले मोबाईल बंद करा. 40% शाळेतले पोरं मोबाईलला गेले. इंदुरीकर बोलला का त्याची बातमी, इंदुरीकर बोलला का त्याची क्लिप. आणि ह्या जगात नियम असा झालाय, खरा बोलला का त्याचा बांबू उपटलाच. खरं बोलणाऱ्याला उद्याचा दिवस पाहायला मिळेल याची गॅरंटी नाही. खरंय का खोटं बोला? 40% शाळेतले पोरं मोबाईलमध्ये रमी खेळून भिकारी झाले. या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का बोला? दुसरं वाक्य सांगतो तुम्हाला, सांगू का पुढे जाऊ? सांगू. 10% लोक शेअर मार्केटमध्ये भिकारी झाले. इथं चौघ जण पैसे गेलेले, माझ्या पुढे बसले. तुमच्या बापानं पाहिलं होतं का 2 रुपयाला 36 रुपये? खरंय का खोटं बोला? त्याच्या मोबाईल बंद करे. त्याच्या पुढचं ऐका, त्याच्या पुढचं ऐका. आज बापाव कर्ज नाही, पोराव कर्ज आहे.